नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. घटस्थापना आपण घरी करणार आहोत. तर या दरम्यान आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच बघा, आता पितृपाठ संपला की लगेचच घटाची आपण म्हणजेच घटस्थापना घरी करत असतो. त्याआधी जे काय आपले पितरांचे श्राद्ध वगैरे असतात ते घालून झाल्यानंतर घरात बघा, प्रत्येक घरात तरी असं होतं की श्राद्ध झाले, आपल्या पितरांचे श्राद्ध घातले की त्यानंतर लगेचच लगभग चालू होते की घटस्थापनेची. आणि प्रत्येकजण बघा, <coughs> जे 4 नवरात्री असतात, 2 गुप्त, एक चैत्र नवरात्री, एक शारदीय नवरात्री, बऱ्यापैकी तर चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री प्रत्येक घरोघरी साजरी केली जाते, घटस्थापना केली जाते. आणि त्याहीपेक्षा की जी शारदीय नवरात्री आहे तर ती पूर्ण म्हणजे की प्रत्येकाच्या घराघरात घटस्थापना होत असते. किंवा पितृपाठ झाला की लगेच आपल्या घरातील बघा प्रत्येकजण की आपल्या घरी घटस्थापना होणार आहे म्हणून प्रत्येकजण जे काही श्राद्ध आपण घातलेलं आहे, आपल्या पूर्वजांचं श्राद्ध केलेलं आहे, तर ते झालं की लगेच आपण घरातली साफसफाई करतो. तर ते का किंवा बघा, ह्या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला काही नियम पालन करायचे आहेत, ते कोणते आहेत तर त्या सर्वांबद्दल माहिती असणार आहे. तर बघा, 22 सप्टेंबरपासून नवरात्रोत्सव चालू होत आहे. 22 तारखेला घटस्थापना आपण करणार आहोत. त्याआधी जे काही पितृपाठ झाले की आपल्या घरातली पूर्णपणे डीप आपण क्लिनिंग करत असतो, साफसफाई करत असतो. कारण का की ह्या 9-10 दिवसामध्ये आपल्या घरी आपल्या कुलदेवीचा सूक्ष्म रूपाने वास आपल्या घरात होत असतो. आणि त्यामुळे बघा, एकाने एक गोष्टसुद्धा आपण साफसफाई करत असतो किंवा एकाने एकसुद्धा कपडा असा ठेवत नाही की तो पूर्णपणे धुतला जातो किंवा पूर्णपणे डीप अख्ख्या घराची क्लिनिंग आपण करत असतो. की का बघा, प्रत्येक जणाला माहीत नाही की ती शास्त्र आहे, ती पितृपाठ होऊन गेलेला आहे म्हणून ते क्लिनिंग करायचे असते असं प्रत्येकाच्या मनात येतं. पण असं होतं की आपल्या घरात बघा, जेव्हा आपलं घर पूर्णपणे स्वच्छ असतं आणि त्याच वेळेस असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ असतं आणि माता लक्ष्मीला, कुलदेवीला पण असंच घर आवडतं की त्या घरात पूर्णपणे स्वच्छता आहे, त्याच घरात माता लक्ष्मी अखंड नांदते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आपण बघा सूक्ष्म रूपाने वास होत असतो 9-10 दिवसाच्या. असं म्हटलं गेलेलं आहे की 10 दिवस म्हणजेच 9-10 दिवस पृथ्वीवरती आपल्या कुलदेवीचा मोठ्या प्रमाणात सूक्ष्म प्रमाणात वास प्रत्येक घराघरात होत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या 9-10 दिवसामध्ये आपल्याला काही गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे आणि ते केल्यानंतरच आपल्याला त्या घटस्थापनेचं पूर्णपणे फळ भेटणार आहे. किंवा बघा, प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा अर्चना करत असतो, उपवास वगैरे करत असतो किंवा मोठ्या प्रमाणात आपण कुलदेवीचं जागर घालत असतो किंवा 9 रूपांचं हे करत असतो.
पूजा अर्चना करत असतो देवींच्या नवरूपांची, तर ह्या दरम्यान आपल्याला ह्या गोष्टींचं पालन केलंच केलं पाहिजे. तर बघा, 22 तारखेपासून घटस्थापना होणार आहे, प्रत्येकाच्या घरात होणार आहे. आणि बघा, असंही प्रश्न येतात की आमच्या घरात म्हणजे सासू सासरे गावालाही घट बसवतात, पण आम्ही बाहेर राहतो, दोन घर आहेत आमचे, तर आम्हालासुद्धा ह्या वर्षी घटस्थापना करायची आहे, घट बसवायचा आहे. प्रत्येक म्हणजे बघा, काही ठिकाणी असं होतं की खूप उत्साहाने पहिल्या वर्षी बसवला जातो किंवा बघा, जर तुम्ही एकुलता एक मुलगा असेल आणि तुम्ही काही कारणांमुळे बाहेर राहत असाल आणि गावीसुद्धा तुमचे घट असतील आणि तुम्हाला इथंसुद्धा काही महिलांना असं वाटत असतं की आम्हाला इथंसुद्धा घटस्थापना करायची आहे किंवा कुळदेवीची सेवा करायची आहे आणि घटस्थापना करायचीच आहे. बघा, तुम्ही जर एकुलता एक असेल तर तुमच्या दोन ठिकाणी तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही, पण तुम्हाला दोघे भाऊ असतील तर जे आई वडिलांचे म्हणजे जे टाक असतील तर ते दोघांपैकी एकाला कोणाला तर भेटतात आणि एकाला नवीन करावे लागतात. जर तुमच्या इथं बघा, एकतर ते मोठ्याला भेटतात नाहीतर बारक्याला भेटतात. मग तुमच्या इथं कशी पद्धत आहे म्हणजे बघा, जर मोठ्याला भेटले असतील तर साहजिक आहे बारक्याने जर टाक केले तर काही हरकत नाही, किंवा बारक्यांकडे सासू सासरे असतील तरीसुद्धा त्यांच्याकडे पूर्ण देव असतील, त्यांच्याकडे घटस्थापना झाली असेल आणि तुम्हाला जरी करायचे असेल, तुम्ही तुमच्या दोन चुली आहेत, तुम्ही सेपरेट राहत असाल तरीसुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. पण त्यात देखील नियम आहेत की बघा, आपण पहिल्या वर्षी खूप उत्साहाने प्रत्येक देवाची सेवा करत असतो किंवा घटस्थापना देखील आपण करत असतो. पहिल्या वर्षी प्रत्येकालाच उत्साह असतो, पण तिथून पुढचे दिवस असं होतं की पुढल्या वर्षी आम्हाला होणारच नाही, काही कारणांमुळे आपण ते सोडून देतो. तर असं काही करू नका. जर तुम्हाला ते जमत असेल तरच करावं. आणि कुलदेवीची सेवा तर अशी आहे की आपण एकदा घट बसवतो तर ती परंपरा तशीच चालू राहते, <coughs> तशाच सेवा आपल्याला कराव्या लागतात. किंवा जे काही उपवास आहे, काही घरी असं सुद्धा पद्धत असते की आपण पहिल्या दिवशी उपवास करतो आणि शेवटच्या दिवशी उपवास केला जातो. काही ठिकाणी नवही दिवस म्हणजे जे नवरात्रीचे दिवस असतील तर <coughs> त्या नवही दिवशी आपण उपवास करत असतो. आणि काही ठिकाणी असं सुद्धा असतं की दिवसभर उपवास केला जातो आणि संध्याकाळी सोडला जातो. प्रत्येक समाजात प्रत्येक घरोघरी एक चालीरीती, एक परंपरा वेगळी वेगळी असते. तुमच्या इथं कशी असेल त्याच पद्धतीनं तुम्हाला सर्व काही करायचं आहे. पण जर तुम्हाला घटस्थापना करायची आहे, बघा काही महिलांचे असे सुद्धा प्रश्न असतात की आम्हाला आमच्या गावीसुद्धा घट आहेत पण आम्हाला सुद्धा करायची इच्छा आहे. तर बघा, तुम्ही ह्या कालावधीमध्ये जर तुमच्याकडं कुलदेवीचा फोटो वगैरे असेल तर तिची सेवा करा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, कुंकुमार्चन करा. जर तुमच्याकडं कुलदेवीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा, बऱ्याच जणांना माहीत नाही कुंकुमार्चन कुलदेवीच्या फोटोवरती, टाकावरती कसं करायचं, मूर्तीवरती कसं करायचं, श्रीयंत्रावरती कसं करायचं. तर त्याबाबत सुद्धा एक सेपरेट आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ येणार आहे. त्यानंतरला बघा, ह्या दरम्यान आपल्याला ज्यांच्या घरी घट बसणार नाही पण आम्हाला कुळदेवीची सेवा करायची आहे, तर तुम्ही ह्या दरम्यान अखंड 9 दिवस दीप प्रज्वलित करू शकता किंवा जे मंगल कलशाची स्थापना आहे तर तीसुद्धा या 9 दिवसाच्या दरम्यान कुळदेवीच्या नावाने तुम्ही करू शकता. पण घट हा जर तुम्ही एकुलता एक मुलगा असेल तर घट एकतर एकाच ठिकाणी <coughs> बसवला जातो, म्हणजेच घटाची स्थापना केली जाते, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. त्यानंतर बघा, ह्या कालावधीमध्ये जेव्हा आपल्या घरात घट बसवला जातो, सूक्ष्म रूपाने आपल्या कुळदेवीचा लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो, तर ह्या दरम्यान आपल्याला काही चुका आवर्जून आवर्जून पाळायच्या आहेत की जेणेकरून बघा आपण एवढं काही सेवा अर्चना करत असतो, पूजापाठ करत असतो, उपवास करत असतो, पण काही गोष्टी जर तुमच्या घरात घडत असतील ना तर त्या सेवेचं काहीच पुण्यफळ तुम्हाला भेटत नाही, उलट दोषच लागतात. आणि अशा घरातसुद्धा लक्ष्मी काढता पाय बाहेर काढते, म्हणजेच अशा घरात काही चुका जर तुमच्याकडून होत असतील तर त्या घरात लक्ष्मी कुळदेवीसुद्धा कधीच टिकत नाही. तर ते कोणते नियम आहेत तर बघा, ह्या कालावधीमध्ये नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण कोणीच मांसाहार करत नाही, मांसाहार केला जात नाही. पण काही घरे अशी आहेत की बघा, घरातली कुलस्त्री असते तर ती उपवास करते, घरात सर्व काही करते, पण <coughs> जे जेंट्स असतात ते बाहेर जाऊन नॉनव्हेज वगैरे खाणं, मांसाहार करणं. तर तुम्ही बघा, जी काही कुलस्त्री करत असते तुमच्या घरातील सेवा तर ती तुमच्यासाठीच असते, घरातील मुलांचं किंवा मोठ्यांचं रक्षण होण्यासाठी, आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी ती एवढ्या कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा अर्चना करत असते, उपवास करत असते. आणि तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर त्या सेवेलासुद्धा काहीच अर्थ नसतो. कारण बघा, ह्या कालावधीमध्ये सूक्ष्म रूपाने देवी तुमच्या घरात वास करत आहे, ती सर्व काही पाहत आहे आणि हे काही आपण करत असतो तर ते खरंच देवीला वर्ज्य मानलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा, तुमची मुलं बाहेर राहत असतील आणि गावाला घटस्थापना केली जात असेल, तिथं नॉनव्हेज खाल्लं जात असेल तरीसुद्धा तुमच्या सेवेला काहीच अर्थ राहत नाही. त्यानंतरला बघा, ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये नवरात्रीमध्ये आपल्याला घरात शांतता ठेवायची आहे. कटकटी भांडणं ज्या घरात होतात तिथं लक्ष्मी कधीही टिकत नाही, त्या घरात अष्टलक्ष्मीचा वास कधीही राहत नाही किंवा कोणतीच लक्ष्मी त्या घरात टिकून राहत नाही. त्यामुळे ह्या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये एक आनंदाचं वातावरण तुम्हाला ठेवायचं आहे, शांतता घरात ठेवायची आहे, भांडण शिवीगाळ वगैरे करायचा नाही आहे. बघा, धूम्रपान मद्यपान हे सुद्धा करायचं नाही. बऱ्याच घरात असं होतं की त्या घरातली स्त्री एवढं काही कुलदेवीची सेवा करते आणि त्या घरातील पुरुष धूम्रपान मद्यपान ड्रिंक काहीही करून येतो आणि घरातील त्या स्त्रीला भांडण करणं किंवा शिवीगाळ करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुमच्या घरातसुद्धा अशा गोष्टी घडत असतील तर त्या पूर्णपणे ह्या कालावधीमध्ये तुम्हाला बंद करायच्या आहेत. आणि जे काही घरातील पुरुष व्यक्ती हे सर्व काही करत असतील तर त्यांनी पूर्णपणे असं सांगायचंच आहे की ह्या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये मी सर्व काही तुमच्यासाठी करते, तर हे पूर्णपणे बंदच झालं पाहिजे.
त्यानंतर बघा, ह्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा केलं जातं की बघा, घरातील म्हणजे जी कुलस्त्री आहे ती सुद्धा उपवास करत असते आणि जे काही जेंट्स पुरुष व्यक्ती असतात तर ते सुद्धा उपवास करत असतात. ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये नवरात्रीचे उपवास करत असतात. तर बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा होतं की प्रत्येक गावगाव खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत किंवा आपल्या घरी शेजारच्या घरी खूप म्हणजे जशी जात धर्म बदलतो तसं चालीरीती म्हणजे हेच घटाचे जे काही नियम आहेत किंवा खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीनं घट बसवले जातात किंवा त्याचे नियमसुद्धा प्रत्येक घरात वेगवेगळे असतात. काही ठिकाणी असं केलं जातं की बघा, 9 दिवस जो काही व्यक्ती उपवास धरणार आहे पुरुष व्यक्ती, तर त्यांनी बाहेरच 9-10 दिवस म्हणजे मंदिरात जाऊन जिथं कुळदेवी म्हणजेच लक्ष घटस्थापना केलेली आहे मंदिरात कुळदेवीच्या, तर तिथंच जेवण नेलं जातं, तिथंच खाल्लं जातं, बाहेरच सर्व काही केलं जातं. 9-10 दिवस घरात पूर्णपणे म्हणजे येत नाहीत असं सुद्धा आहे. आमच्या इथं तर अशी पद्धत आहे की 9-10 दिवस म्हणजे मंदिरातच जेवण केलं जातं किंवा घरात म्हणजे नाही का जेवलं जात नाही, मंदिरातच रोजचं म्हणजे सकाळचं संध्याकाळचं जेवण तिथंच जेवायचं असतं. मग तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण तिथंच मंदिरात हे नियम आमच्या इथे तर आहे. तुमच्या इथं कसे आहेत त्या पद्धतीनं तुम्हाला फॉलो करायचे आहे. त्यानंतरनं बघा, जे काही चामड्याच्या वस्तू आहेत तर ते सुद्धा वर्ज्य केले जातात देवीच्या नावाने. आपण ते बघा, श्रावण महिन्यातसुद्धा आपण हे नियम म्हणजे बरेच जण पाळतात की श्रावणातसुद्धा खूप सारे जण चप्पल घालत नाहीत. हे नियम प्रत्येक जणाच्या श्रद्धेनुसार नियम पाळले जातात. तर चामड्याच्या वस्तू किंवा बेल्ट, चप्पल हे पूर्णपणे आपल्याला 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये वर्ज्य करायचे आहे, म्हणजे घालायचे वापरायचे नाही आहेत. त्यानंतरला बघा, आपल्याला ह्या दरम्यान नखे कापायचे नसतात किंवा केस दाढी वगैरे करायचे नसते, असं सुद्धा नियम प्रत्येक समाजात असतात. कोणी फॉलो करतं कोणी नाही करत, ती ज्याच्या त्याच्या प्रथा म्हणजे श्रद्धेचा विषय एक असतो. पण जेव्हा आपण आपल्या घरी सूक्ष्म रूपाने कुलदेवीचा वास होतो तर त्यावेळेस आपल्याला हे नियम फॉलो करावेच लागत असतात. त्यानंतर बघा, आपण जसं की गणपतीमध्ये गणपती बसवल्यानंतर आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो किंवा गणपती बसवल्यानंतर बघा जो तो काही कामानिमित्त दिवसभर बाहेर असतो, पण त्यांनी संध्याकाळी प्रत्येकजण गणपतीच्या ह्याच्यातसुद्धा घरी येतोच. तसंच आपल्याला नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला जो काही आपलं बघा, काही घरात तर असं होतं की दोघेसुद्धा कामाला जातात, घरी कोणीच नसतं, दिवसभर दरवाजा बंद राहतो, ठीक आहे, पण आपल्याला संध्याकाळी तरी लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला आपल्या घरात बघा तो दिवा तसाच आहे का, किंवा कुलदेवीची आपल्याला आरती करायची असते ह्या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये, किंवा जे काही आपल्या सेवा असतात, भले तुम्ही म्हणजे जी महिला आहे उपवास करते, घटस्थापना केलेली आहे, ती रोज बाहेर जाते, जॉबनिमित्त जाते, तरीसुद्धा तिनं थोड्याफार प्रमाणात तरी ज्या सेवा असतात किंवा अखंड दिवा असू देत किंवा रोजची कुलदेवीची आरती असू देत, ह्या आपल्याला सेवा कराव्याच लागत असतात. तरच आपल्या घरात बघा आपण त्या सेवे आपण घटस्थापना करून उपयोग नसतो, तर त्या सेवासुद्धा आपल्याकडून मनापासून थोड्याफार प्रमाणात का होईना पण केल्याच गेल्या पाहिजेत. त्यानंतर ना बघा ह्या दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्यसुद्धा पालन करायची असते. बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच घरात ह्याचं पालनसुद्धा केलं जातं, बऱ्याच ठिकाणी केलं जात नाही, त्याच्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण नवरात्रीमध्ये ह्या म्हणजे ह्याचंसुद्धा पालन केलं गेलं पाहिजे. त्यानंतर बघा असं म्हटलं जातं की आपण देवघटी बसवतो, म्हणजे देव गादीवरती बसलेले असतात आणि ह्या दरम्यान आपल्या घरातील जी काही बेड आहे, जी काही गादी आहे तर ती काढून ठेवली जाते. म्हणजे बघा जो कॉट आहे किंवा बेड आहे तर त्याच्यावरती गादी काढून ठेवली जाते की जेणेकरून आपण त्यावरती बसू नये किंवा घरातील व्यक्ती कोणीही बसू नये. कारण असं म्हटलं गेलेलं आहे, काही घरात तर असं होतं की देव गादीवरती बसलेत ना मग आपण सुद्धा गादीवरती बसायचं नाही, म्हणजे एवढे कडक नियम काही घरात पाळले गेले जातात. कारण की आपल्या घरात सूक्ष्म रूपाने देवीचा वास झालेला आहे, देवी वास करत आहे आणि ह्या दरम्यान आपल्याला काही नियम हे पाळावेच लागतात. बघा ज्यांना नवीन टाक करायचे असतात तर त्यांनी ह्या पितृ पंधरवड्यामध्ये सुद्धा तुम्ही टाक करायला टाकू शकता. त्यानंतर ना बघा आपल्याला नक्कीच की म्हणजे नवरात्र चालू व्हायच्या आधी आपल्याला टाक भेटतात. त्यानंतर आपण बघा जे काही धान उगवले जातात ज्या घटावरती, तर त्यावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाणी हे केलं जातं, टाकलं जातं, जेणेकरून त्याला बुरशी लागते किंवा ते धान उगवत नाही. आणि आपण म्हणतो की मग हे असं कशामुळे झालं किंवा आपल्याकडून काही चुकलं का, असं सुद्धा आपण म्हणतो. तर ते जे काही आपल्याकडून थोड्याफार प्रमाणात चुका होतात, आपण पाणी टाकणं म्हणा, मग जे काही म्हणजे नवरात्रीचे व्हिडिओ आहेत म्हणजेच माहिती आहे तर ती पुढे जाऊन येणारच आहे. पण ह्या दरम्यान आपल्याला ह्या जे चुका होतात आपल्या हातून तर त्या नक्कीच करायच्या नाही आहेत. जे काही कटकटी आहेत, भांडण आहेत, मांसाहार आहे किंवा ब्रह्मचर्याचं पालन आहे, जे काही बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्याचं पालन होणं तेवढंच गरजेचं असतं. आणि बघा एक सांगायचं आहे, जर तुमच्या घरात एखाद्या म्हणजे महिलेला त्या घटाच्या टायमिंगमध्ये नवरात्रीमध्ये जर मासिक पाळी आली तर तुम्ही सुरुवातीलाच येत असेल तर चौथ्या दिवशीसुद्धा तुम्हाला ते वर्ज्य असतं. 5 म्हणजे 4 दिवस आपल्याला कोणतीच देवाची सेवा बघा काही ठिकाणी असं सुद्धा होतं की 2 वेळा आंघोळ केली जाते आणि देवाचं केलं जातं, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. भले आपल्याला काही ठिकाणी बघा असं सुद्धा पाळलं जातं की नाही ही म्हणजे देवाकडूनच आपल्याला आलेलं आहे, देवानीच दिलेलं आहे, ते नैसर्गिक आहे, त्याला कोणीही थांबवू शकत नाही किंवा ते देवानीच दिलेलं आहे. पण तरीसुद्धा आपण जेव्हा देवाचं काही गोष्टी करत असतो तरीसुद्धा आपल्या घरात हे नियम म्हणजे पाळले गेले पाहिजेत की आपण बघा आपण देवाचं करत आहे तर आपल्याला ह्या दरम्यान बघा जर सुरुवातीला तुम्हाला नवरात्रीमध्ये पाळी येत असेल तर तुमच्या घरातील कोणी व्यक्ती, तुमची जाऊ असू दे, सासू असू देत किंवा तुमची मुलगी असू देत, तिच्याकडून तुम्ही हे करून घ्या किंवा मध्ये आधी आला असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलीकडून किंवा शेजारणीकडून जी काही घटाचं आहे मग ती पाणी ओतणं असू देत घटावरती किंवा अखंड दिवा काजळी आलेली असेल तर तिला काढायला लावा किंवा जी काही आपण तेल वगैरे आहे तर ती वेळेवरती जे शेजारी असतील किंवा आपल्या घरातील मुलं वगैरे असतील तर त्यांना टाकायला लावा. पण तुम्ही तिथं जाऊ नका, कारण आपण एवढी प्रभावी कुळदेवीची आपल्या सेवा करत असतो आणि कुळदेवी अशी आहे की आपण जर तिचं मनापासून सेवा केली तर ती आपल्या हाकेला धावून येणारी आहे आणि पटकन नवसाला पावणारी देवी आहे ती. त्यामुळे नक्कीच की हे थोड्याफार चुका होतात आपल्याकडून, त्या नक्कीच फॉलो करायला हव्यात, पालन केलं पाहिजे. त्यानंतर जर सुतक आलं मध्येच तर तुम्ही शेजाराकडून नक्कीच बघा काही ठिकाणी असं होतं की सुतक आलं आहे ना मग ती घट उचलला जातो आणि म्हणजे मंदिरात कुठल्या तरी ठेवला जातो. तर बघा 9 दिवस आपण साधं हे सुद्धा करत नाही, घट हलवला जात नाही आणि तुम्ही तो घट उचलून कुठल्या तर मंदिरात ठेवून येता, तर ती सुद्धा एक चूकच होते आपल्याकडून कुळदेवीची जी सेवा करण्यात. मग तुम्ही अशा वेळेस काय केलं पाहिजे, सुतक आलं आहे ना तुम्हाला तर तुम्ही कुणाकडून तरी त्या अखंड दिवा तेवत ठेवा, त्यानंतर ना घटावरती पाणी शिंपडायला लावा आणि ते हे केल्यानंतर किंवा जर सुतक जर फिटलंच नाही तर कोणाकडून तरी तुम्हाला त्याचं विधिवत पूर्णपणे तुमच्या घरात जशी पद्धत असेल घट हलवणं किंवा जो नैवेद्य तो साध्या पद्धतीनं करायला हवा, पण तो घट हलवू नका 9 दिवस. ह्या चुका आपल्याकडून बऱ्याच जणांकडून 9 दिवसात होत असतात. त्यामुळे आपण म्हणतो की बघा एवढं सगळं केलं पण तरीसुद्धा आमच्या घरात काहीच सुधारणा नाही किंवा काहीच किती सेवा करा, कितीही पारायण करा किंवा कुळदेवीची किती सेवा केली तरीसुद्धा ते आम्हाला म्हणजे फलित होत नाही. तर ह्या चुका आपल्याकडून होत असतात. त्यामुळे त्या गोष्टी म्हणजेच कुळदेवीची चूक झाल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यात खूप सारे संकट येत असतात. छोटे छोटे चुका असतात जे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण करत असतो. त्यामुळे नक्कीच ह्या <coughs> चुका करू नका. जे नियम सांगितले आहेत ते नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तर आता पुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथून पुढचे सर्व काही सेवेबद्दल नवरात्रीचे व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे नक्कीच सर्व काही व्हिडिओ पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.